नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. चैत्यभूमीवर उपमुख्यमंत्री शिंदे यांची बाबासाहेबांना भावपूर्ण श्रद्धांजली. डॉक्टर आंबेडकरांचे बहुआयामी योगदान अनुकरणीय, अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी. आणि महापरिनिर्वाण दिनानिमित्त ठाण्यात सर्वंकष स्वच्छता मोहीम राबवली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आधुनिक भारताच्या समतेच्या क्रांतीचे सूर्य आहेत. महाराष्ट्राच्या मातीनं असा महापुरुष दिला ज्याच्या तेजानं संपूर्ण जग उजळून निघालं, असं प्रतिपादन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त चैत्यभूमी इथे आयोजित अभिवादन कार्यक्रमात ते बोलत होते. त्यांनी बाबासाहेबांच्या ज्ञानसाधनेचा, अन्यायाविरुद्ध लढण्याच्या आणि त्यांच्या अपार चिकाटीचा आणि शिक्षणाला दिलेल्या सर्वोच्च स्थानाचा विशेष उल्लेख केला. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त मुंबईतील चैत्यभूमी इथे अभिवादन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री शिंदे यांनी उपस्थितांना संबोधित करताना बाबासाहेबांच्या कार्याची व्यापकता आणि विचारांचा जागतिक प्रभाव अधोरेखित केला. कार्यक्रमाला राज्यपाल आचार्य देवव्रत, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री मंगलप्रभात लोढा, संजय राठोड, संजय शिरसाट, संजय बनसोडे, खासदार राहुल शेवाळे, प्राध्यापक नरेंद्र जाधव, आनंदराज आंबेडकर, कालिदास कोळंबकर यांच्यासह अनेक मान्यवरांनी उपस्थिती लावली. पालिकेचे आयुक्त आणि विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारीही यावेळेला उपस्थित होते. आपल्या भाषणात शिंदे म्हणाले की बाबासाहेबांच्या आयुष्याचा प्रत्येक क्षण हा ज्ञान, धैर्य आणि मानवमुक्तीच्या संघर्षासाठी वाहिला गेला होता. सामाजिक बहिष्कार आणि अन्याय सहन करूनही त्यांनी शिक्षणाच्या बळावर जगातील सर्वोच्च विद्वानांच्या श्रेणीत आपलं स्थान निर्माण केलं, हे त्यांनी विशेषपणे नमूद केलं. डॉक्टर आंबेडकरांनी रचना केलेले भारतीय संविधान हे केवळ कायद्याचं संहिताकरण नसून न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेच्या मूल्यांवर उभी राहिलेली लोकशाहीची भक्कम पायाभरणी असल्याचं उपमुख्यमंत्र्यांनी सांगितलं. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा बाबासाहेबांनी दिलेला त्रिसूत्री मंत्र आजही तितकाच सामर्थ्यवान असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. राज्यभरातून, देशभरातून आणि विदेशातून लाखो अनुयायी चैत्यभूमीवर दाखल होत आहेत. जय भीमच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला असून पवित्र स्थळावर सामाजिक ऐक्य, समानता आणि मानवतेच्या मूल्यांचं दर्शन घडतंय. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी चेंबूरमध्ये आयोजित भीमज्योती कार्यक्रमासह दीक्षाभूमी, चैत्यभूमी आणि इंदुमिल इथे उभारल्या जाणाऱ्या स्मारकांचा उल्लेख केला. ही स्मारकं केवळ वास्तू नसून भावी पिढ्यांसाठी प्रेरणास्थान ठरणार आहे, असं त्यांनी सांगितलं. समता, न्याय आणि स्वाभिमान या बाबासाहेबांच्या शिकवणीचं पालन करून नवभारताच्या निर्मितीत प्रत्येकानं योगदान द्यावं, असं आवाहन शिंदे यांनी केलंय.
साहेब, आज महापरिनिर्वाण दिन आहे.
महापरिनिर्वाण अ, दिनानिमित्त अ, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करतो आणि लाखो अ, बाबासाहेबांचे अनुयायी चैत्यभूमीकडे दर्शनाला येत असतात आणि त्यांचं नियोजन जे आहे, अगदी जेवणापासून राहण्यापर्यंत सगळं मुंबई महापालिका एका बाजूने करते, राज्य शासन आहे आणि हे आपली शिवसेनेच्या वतीने देखील अ, आमचे कार्यकर्ते जेवणाची व्यवस्था गेल्या अनेक वर्षापासून करतायत. अ, सगळं नियोजन अतिशय उत्तम केलेलं आहे आणि म्हणून मी स्वतःच पाहणी करायला आलोय. समाधान वाटतं, लाखो लोकांना या ठिकाणी आल्यानंतर महाप्रसादाचा या ठिकाणी इंदू मिलची देखील पाहणी केली आणि सर्व अधिकाऱ्यांच्या बरोबर बोललोय.
हिंदू मिलची सुद्धा पाहणी केलेली आहे तुम्ही आज, कधीपर्यंत पूर्ण होईल काम, काय नाही?
सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यापुढे लवकरच या संबंधितांच्या भेटी घेतील, शिल्पकारांना भेटतील आणि पुढच्या महापरिनिर्वाण दिनाच्या अगोदर हे मोठं भव्य दिव्य जगाला हेवा वाटावा असं राष्ट्रीय स्तरावर, आंतरराष्ट्रीय स्तरावर हे आपलं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक पूर्ण करण्याची भूमिका सरकारची.
Okay sir, thank you sir, thank you.
भारतीय अर्थव्यवस्था असो, पत्रकारिता असो किंवा अन्य कोणतंही क्षेत्र असो, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे सर्वच क्षेत्रात महत्त्वाचं योगदान होतं, असं प्रतिपादन ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांनी केलं. ठाणे शहर दैनिक पत्रकार संघ, ठाणे प्रगतिक पत्रकार सामाजिक संस्था आणि ठाण्यातील पत्रकारांच्या वतीनं ठाणे महापालिकेतील पत्रकार कक्षात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करण्यात आलं. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य हे जागतिक स्तरावरचं आहे. त्यांचं काम हे विशिष्ट समाजापुरतं नसून त्यांनी सर्वच स्तरातील नागरिकांसाठी काम केलंय. पत्रकारिता, अर्थव्यवस्था, कायदेमंडळ अशा सर्वच क्षेत्रात त्यांचं मोलाचं योगदान असून त्यांचे विचार हे सर्वच समाजासाठी प्रेरणादायी असल्याचं संदीप माळवी यांनी सांगितलं. ठाण्यातील पत्रकारांच्या वतीनं यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आलं. यावेळेला पत्रकार विनोद राय, प्रवीण सोनावणे, यतीन पवार, दीपक कुरकुंडे, गणेश कुरकुंडे, अमर राजभर, गणेश जाधव, उमेश वांद्रे, राजा शेटकर, संदीप खर्डीकर, नितीन दुधसागर, प्रफुल्ल गांगुर्डे, प्रवीण कामत उपस्थित होते. ठाणे महानगरपालिका कार्यक्षेत्रातील नौपाडा कोपरी प्रभाग समिती अंतर्गत आज सर्वंकष स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. सहा डिसेंबर या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून या सर्वंकष मोहिमेचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोहिमेत ठाणे रेल्वे स्थानक परिसराची स्वच्छता करण्यात आली. तसंच स्थानक परिसरातील आजूबाजूच्या परिसराची साफसफाई करून डीप क्लीन उपक्रम राबवण्यात आला.
तसंच कोटनाका येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारील परिसर स्वच्छ करण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या परिसराचीही साफसफाई करण्यात आली. यावेळेला सर्व ठिकाणी स्वच्छतेची शपथ घेण्यात आली. तसंच वर्तकनगर परिसरातील मल्लाभाग या ठिकाणी ही सर्वंकष स्वच्छता मोहीम उपायुक्त मधुकर बोडके, आरोग्य अधिकारी डॉक्टर राणी शिंदे यांच्या आदेशान्वये राबवण्यात आली. यावेळेला माजी नगरसेवक संजय वाघुले, सुधीर कोकाटे, सुनील खांबे, सहाय्यक आयुक्त सुनील मोरे, मुख्य स्वच्छता निरीक्षक शयुराज कांबळे, नौपाडा कोपरी प्रभाग समिती उपमुख्य स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पुरी, स्वच्छता निरीक्षक सुनील जगताप, अजय जगताप, मुकेश नेसवणकर इत्यादी उपस्थित होते. तसंच मलनिस्सारण विभागातर्फे आयन जेटिंग गाडी, सी एन डी वेस्टतर्फे डंपर आणि जेसीबी, जेट स्प्रे गाडी, संबंधित रस्ते सफाई कंत्राटी सुपरवायझर, कंत्राटी सफाई कर्मचारी वर्ग आणि स्थानिक रहिवासी उपस्थित होते. आरोग्य सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा उपकर दोन हजार पंचवीस या विधेयकातील उपकरामुळे तंबाखूजन्य उत्पादनांच्या किमतीमध्ये वाढ होणार आहे. परिणामी त्याची विक्री कमी होईल. या उपकरातून निर्माण होणारा पैसा हा भारताच्या एकत्रित निधीत जमा होईल. संसदेच्या मंजुरीनंतर तो फक्त राष्ट्रीय सुरक्षा आणि सार्वजनिक आरोग्य योजनांसाठी वापरला जाणार आहे. या निधीतून नवीन वैद्यकीय महाविद्यालये आणि आधुनिक शस्त्र खरेदी केली जाणार आहेत. या विधेयकामुळे दहशतवाद आणि नक्षलवाद तसंच कर्करोगाचा बिमोड हो यामुळे होणार असल्याचं प्रतिपादन खासदार नरेश म्हस्के यांनी केलं. हिवाळी अधिवेशनात संसदेत अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आरोग्य सुरक्षा आणि राष्ट्रीय सुरक्षा उपकर दोन हजार पंचवीस हे विधेयक सादर केलं. या विधेयकावर चर्चा करताना खासदार नरेश म्हस्के यांनी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, शिवसेना गटनेते खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या वतीनं विधेयकाचं स्वागत करत चर्चेत भाग घेतला. सादर झालेल्या विधेयकाचा अर्थ निरोगी भारत, सुरक्षित भारत आणि विकसित भारत असल्याचं सांगत खासदार म्हस्के यांनी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे विशेष आभार मानले. पूर्वी उत्पादनवर कर आकारला जात होता, ज्यामुळे कर चुकवेगिरी होत होती. आता या नवीन विधेयकामुळे गुटखा आणि पानमसाल्यांसारख्या हानिकारक तंबाखूजन्य उत्पादनं तयार करणाऱ्या कारखान्यातील यंत्रसामुग्रीच्या क्षमतेनुसार उपकर आकारला जाणार आहे. हा केवळ महसुलाचा प्रश्न नाही, तर मानवतेचाही आहे. भारत हा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा तंबाखूचा ग्राहक आहे. दरवर्षी आपल्या देशात एक पूर्णांक पस्तीस दशलक्ष लोक तंबाखूमुळे मरतात, तर भारतात दर तासाला पाच लोक तोंडाच्या कर्करोगानं मरतात. तेव्हा पान मसाला आणि गुटखा महाग होतील तेव्हा त्याचा वापर कमी होईल. या करातून मिळणारा पैसा एम्स बांधण्यासाठी, वैद्यकीय महाविद्यालय उघडण्यासाठी आणि आपल्या आयुष्यमान भारत लाभार्थ्यांवर उपचार करण्यासाठी खर्च केला जाईल, असं खासदार नरेश म्हस्के यांनी सांगितलं.
संगीत ही तपश्चर्या असून लहानपणापासून ज्यांचं संगीत ऐकत मोठे झालो त्या संगीतभूषण पंडित राम मराठे यांच्या नावानं मिळालेला पुरस्कार हा माझ्यासाठी एक कृपाशीर्वादच आहे. हा आशीर्वाद मी हृदयाशी जतन करेन. यापुढे संगीताची साधना, सिद्धी आणि भक्ती करताना हा पुरस्कार मला निश्चितच प्रेरणा देईल, असं वक्तव्य सत्काराला उत्तर देताना ज्येष्ठ गायिका आशा खाडीलकर यांनी ठाण्यात केलं. ठाणे महापालिकेच्या वतीनं आयोजित तिसाव्या संगीतभूषण पंडित राम मराठे महोत्सवाचं उद्घाटन आज राम रमे गणेश गडकरी रंगायतन इथे झालं. यावेळेला पालिकेचे अतिरिक्त संदीप माळवी, उपायुक्त उमेश बिरारी, पंडित मुकुंद मराठे, पंडित विवेक सोनार, रवी नवले, पंडित राम मराठे यांच्या कन्या सुशील ओक, वीणा नाटेकर, गायत्री मराठे उपस्थित होते. ठाणे महापालिकेच्या वतीनं देण्यात येणारा संगीतभूषण पंडित राम मराठे राज्यस्तरीय पुरस्कार ज्येष्ठ गायिका आशा खाडीलकर यांना प्रदान करण्यात आला. एकावन्न हजार रुपये रोख, सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. तर संगीतभूषण पंडित राम मराठे राज्यस्तरीय युवा पुरस्कार भारतीय नृत्य प्रकाराच्या युवा साधक निधी प्रभू यांना प्रदान करण्यात आला. रोख रुपये पंचवीस हजार, सन्मानचिन्ह, शाल, पुष्पगुच्छ असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. यावेळेला आशा खाडीलकर यांनी पंडित राम मराठे यांच्या आठवणींना उजाळा दिला. रामभाऊंचं संगीत मानापमान हे नाटक मी पीठात बसून पाहिलं असल्याचं त्यांनी सांगितलं. पंडित रामभाऊ मराठे यांच्यासारखे कलाकार ईश्वर प्रेरित आणि साधना तपश्चर्येतून घडलेली माणसं होती. शास्त्रीय गायक असणाऱ्या पंडित राम मराठे यांना उपशास्त्रीय संगीताचीही बाज होता. पंडित राम मराठे यांनी नाटकात, चित्रपटात कामं केली आहे. त्या पिढीतल्या गायकांना प्रसिद्धीची अपेक्षा नव्हती. त्यांचं संपूर्ण आयुष्य हेच संगीत साधना करण्यात गेलं आणि आता रामभाऊंचा शास्त्रीय संगीताचा वारसा त्यांच्या पुढील पिढ्याही समर्थपणे पुढे नेत आहेत. त्यांना मिळालेली ही ईश्वरी देणगी असल्याचं त्यांनी नमूद केलं.
नमस्कार, मी निधी प्रभू, कथ्थक नृत्यांगना. ज्या महान कलाकाराचं गाणं ऐकून आम्ही लहानपणापासून मोठे झालेले आहोत, ज्या महान कलाकाराच्या गाण्याचे आमच्यावरती संस्कार आस्थागत होत आहेत, असे संगीतभूषण पंडित राम मराठे यांच्या नावाचा मला युवा पुरस्कार मला आज मिळाला आहे. यासाठी मी खरंच खरंच भाग्यवान आहे आणि याच्यासाठी ठाणे महानगरपालिका, नरेश म्हस्के साहेब, माळवी साहेब यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.
भारतीय संविधानाचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त ठाण्यात भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. मध्यरात्री बारा वाजता कोटनाका आणि ठाणे स्टेशन परिसरात राजे भोसले फुले शाहू आंबेडकर प्रतिष्ठान आणि कर्मवीर सुनील खांबे यांच्या हस्ते बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. ठाणे स्टेशन परिसरातही अनुर्षा खांबे बमरेना यांच्या माध्यमातून बारा वाजता बाबासाहेबांना अभिवादन करण्यात आलं. यावेळेला मोठ्या संख्येनं उपस्थित अनुयायांच्या उपस्थितीमुळे संपूर्ण वातावरण भावपूर्ण झालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर आधारित गाणी सादर करण्यात आली. कार्यक्रमाला कर्मवीर सुनील खांबे, अनुर्षा खांबे बमरेना, संदीप खांबे, समृद्धी खांबे तसंच इतर अनुयायी उपस्थित होते.
गेली वीस वर्ष कर्मवीर सुनील खांबे यांच्या पुढाकारानं आंबेडकर जयंती, महापरिनिर्वाण दिन आणि संविधान दिन सातत्यानं आयोजित केले जात आहेत. यंदाही महापरिनिर्वाण दिनानिमित्त अनुयायी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
हा जो दिवस आहे हा ॲक्च्युली दुःखाचा दिवस आहे, परंतु आम्ही सगळे बाबासाहेबांना स्मरण करून बाबासाहेबांनी आम्हाला जे आंदोलन दिलेलं आहे ते आंदोलन आम्ही तीव्र करण्याच्या दृष्टीने हा कार्यक्रम करतो. आता इथे राजकीय एकंदरीत जी परिस्थिती पाहिली, मग सर्व पक्षीय म्हणा, जी घोडे बाजार चालू होतात, आता मध्ये तुम्ही अनुभवला असेल पचास खोके सर्व ओके, म्हणजे पैशाचा बाजार एवढा जोरात चालू आहे. तर आम्हाला एक विशेष बाबासाहेबांच्या आंदोलनाची एक विशेष चळवळ आम्हाला दिल्यामुळे आम्ही या देशातील जे चुकीचं चाललेलं थांबवायचं आहे आणि बाबासाहेबांनी सांगितल्या सांगितल्याप्रमाणे हा भारत आम्हाला घडवायचा आहे आणि त्या दिशेने आमची सगळ्यांची वाटचाल. तुम्ही इथे तुम्हाला कागदपत्र वेचणारे भेटतील, भाजी विकणारे भेटतील, तळागाळातील लोक भेटतील, परंतु त्यांना तुम्ही आज मला जे प्रश्न विचारता ते प्रश्न त्यांना जरी विचारलात विचारलेत तरी ते तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांविषयीचा वैचारिक आंदोलन काय हे तुम्हाला चांगल्या पद्धतीने सांगू शकतात. एवढा असा बाबासाहेबांनी विचार या देशाला दिलेला आहे आणि भारत आम्हाला घडवायचा आहे, त्या दृष्टीने आमची वाटचाल चालू आहे. हळूहळू का होईना आज कोर्टनाका परिसरामध्ये आणि स्टेशन परिसरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करून आम्ही सगळे चैत्यभूमीला जाणार आहोत. आपण आम्हाला विचारात घेतलं, आपण आमची बाईट घेतली, त्याविषयी नम्रता मॅडम आणि तुम्ही सगळे पत्रकार बंधूंचे आभार. असेच आमच्या विचारांना प्रसिद्धी देत चला, कारण हा भारत आम्हाला घडवायचा. जय भीम, जय भारत, जय संविधान.